महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस अमरावतीच्या निवडणुका लागल्यात. बापरे, काय वातावरण मस्त एकदम जबरदस्त आहे. ज्या त्या वार्डात गेला निरा भोंगे इकडे तिकडे उमेदवार फिरताना दिसून आले. तर माझ्यासोबत राज्यसभा खासदार भाजप नेते श्री अनिल बोंडे सर आहेत. अनिल बोंडे सर, रोड, नस्ती, नाल्या, स्ट्रीट लाईट ह्या गोष्टी सोडा. अमरावती शहर आहे, अमरावती शहरात येणाऱ्या कालखंडात महापौर आमचाच होणार आहे आणि शहरासाठी आम्ही हे करणार आहोत. सांगा काहीतरी की जेणेकरून साऱ्या सारे मतदार भाजपकडे आले पाहिजे.
अमरावती शहराचाच नाही तर अमरावती जिल्ह्याचा विकास करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून झालेलं आहे. <clears throat> म्हणजे अमरावतीमध्ये आलेला पी एम मित्रा पार्क असो, अमरावतीमधलं इन्फॉर्मेशन सेंटर असो, अमरावतीमधलं विमानतळ जिथे आता विमानही सुरू झालं आणि दोन महिन्यात नाईट नाईट लँडिंग सुरू होते, पायलटचं ट्रेनिंग सेंटर म्हणजे कॉलेजच आहे ते, की इथनं पायलट निर्माण होतील. आता तर देवेंद्रजींनी सांगितलं की आपले पोरं जे पुण्याला जातात इंजिनिअरिंग झाल्यानंतर, तर इथे पंचवीस हेक्टरवर एक I T पार्कसुद्धा होते. त्याच्यामध्ये software technology park of India असे इन्क्युबेशन सेंटर सुरू करणार आहे की इथनंच त्या कंपन्या ऑपरेट करतील. म्हणजे अमरावतीची ओळख, विकासात्मक ओळख. आता आपल्याला माहीत आहे की नितीनजी गडकरी यांनी मोठे मोठ्या प्रमाणात रस्त्याचं जाळं इथे विणलं, हायवेज बांधले, कॉन्क्रीट रोस रोड केले आणि त्याच्याशिवाय अमरावतीमध्ये नेहरू मैदान असेल, लाल शाळा असेल, टाऊन हॉल असेल, त्याच्यासाठी पैसे टाकण्यात आले. एकशे दहा कोटी रुपये सी सी टी व्हीच्या sir C C T V सर्व्हिलन्ससाठी टाकण्यात आले की महिलांची सुरक्षा चांगली असली पाहिजे. आता पुढच्या काळामध्ये अंबादेवीचं मंदिर जे आहे त्याचा विकास आराखडा चारशे पंच्याण्णव कोटीचा बनवण्यात आला. अंबा नाल्याचं सौंदर्यीकरण ते सुद्धा त्यामध्ये घेतलं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करण्यासाठी केंद्रामध्ये नरेंद्रजी मोदींचं सरकार आहे. त्यांच्या माध्यमातून पाण्याची योजना सुद्धा नऊशे कोटीची अमृत टू दोन मध्ये मिळाली, ज्यामुळे नवीन पाईपलाईन टाकल्या जाईल. या पाईपलाईनचं आयुष्य संपलंय अप्पर वर्धावरून. आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसाचं सरकार आहे आणि म्हणून अमरावती जिल्ह्याचा, अमरावती महानगरपालिकेचा विकास करायचा असेल तर एकमेव पर्याय देवेंद्रजी फडणवीस, प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा यांचा असलेला विकासाचा भारतीय जनता पक्ष. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की अमरावतीमधल्या लोकांच्या सुरक्षिततेचा. पहा, काही दिवसाच्या अगोदर असदुद्दीन ओवेसी इथे येऊन गेले आणि त्या असदुद्दीन ओवेसीनी सांगितलं की इंशाअल्लाह इस नगरी का महापौर भी मुस्लिम होगा, कुछ दिनों के बाद में एम एल ए भी मुस्लिम होगा और एम पी भी मुस्लिम होगा. आणि एक वर्षाच्या अगोदर आपण पाहिलं ना, अलीम पटेल काय फक्त पाच सहा हजार मतांनी पडला.
हिंदूंमध्ये डिव्हिजन झालं तर असदुद्दीन ओवेसीचे म्हणणे खोट खरं व्हायला काही वेळ लागणार नाही. बरं, दुसरी गोष्ट, ते अजितदादा पवारचे जे दोघेही आमदार पती पत्नी आहे त्यांनी तर शब्द देऊन टाकलाय, कारण तिकडे बोर्ड लागले आहे, एक जफर म्हणून कोणी आहे तर त्याला भावी महापौर म्हणून. बरं, काँग्रेसवाल्यांनी त्या मुस्लिमांच्याच पैकी एक जण आहे त्यांनी बोर्ड लावून टाकले भावी महापौर म्हणून. यांचं मुस्लिमांचं लांगुल चालन एवढं आहे की त्यांनी पक्क ठरवलंय की आपल्या हातात जर सत्ता आली तर मुस्लिम महापौर बनवायचं. मी मुस्लिम महापौराला का विरोध करतो? कारण की आत्ताच अशी परिस्थिती आहे की गोवंश हत्या सर्रास तिकडे होते, त्याला संरक्षण मिळतं. ज्या माणसाला महापौर बनवायचं आहे म्हणतात हे लोक, त्याचं नाव एम डी एम एच्या तस्करीमध्ये आहे, गांजाच्या तस्करीमध्ये आहे, गुटख्याची तस्करी तिथून होते, भंगारमध्ये चोरीचा माल तिथे सापडतो आणि गोवंशाच्या गोवंशाची हत्या तर मोठ्या प्रमाणात होते, रेतीचा व्यापार तिथून मोठ्या प्रमाणात होतो अवैध. मग अशा परिस्थितीत महापौर झाला तर एक असं अधिष्ठान, सत्तेचं अधिष्ठान मिळेल की आम्ही कितीही प्रयत्न केले की हे सगळं नशेचे पदार्थ वगैरे नष्ट करायचे, पोलिसांनी पकडायचे, पण एक महापौर म्हणजे असं अधिष्ठान मिळेल की तो प्रोटेक्ट करू शकेल. आणि म्हणून अमरावतीच्या सुरक्षिततेसाठी आता जनतेने विचारच केला पाहिजे की हे सगळे लोक मुस्लिम अपीजमेंट करतात आहे, अवैध धंद्याला संरक्षण देणाऱ्या माणसाला महापौर बनवण्याचा मनोदय व्यक्त करतात आहे. मग अशा वेळेला हिंदूंचे मतं, हिंदू, बौद्ध, आदिवासींचे मतं जर डिव्हाइड झाले, कारण का पैशाचा वापर खूप चालतोय, हे मतं जर डिव्हाइड झाले तर अमरावतीला चांगले दिवस नाही राहणार. अमरावतीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम्स पुढच्या काळामध्ये निर्माण होतील, ते सगळ्यांना सहन करावं लागेल, आमच्या आया बहिणीला सहन करावं लागेल. पहा ना, अचलपूरमध्येच, तुमच्या अचलपूर परतवाडामध्ये वोट मतांचं डिव्हिजन झालं, एकवीस जण म्हणजे जिथे हिंदू बहुल वार्ड होता तिथे पण मुस्लिम निवडून आले, आले की नाही आले? आणि त्याच्यामध्ये हे युवा स्वाभिमानचा बराच रोल होता.
आणि आता तुम्ही युवा स्वाभिमान आता विषय काढला. वार्ड क्रमांक नऊ दहा, वार्ड क्रमांक वीस एकवीस, वार्ड क्रमांक सतरा एकोणीस या ठिकाणी युवा स्वाभिमान परस्पर कार्यकर्ते उभे केले ते एका बाजूनं मोठ्या निवडणुकीसाठी युवा स्वाभिमान भारतीय जनता पार्टीची होती. मग असं जर झालं तर या मतविभाजनावरच तर मुस्लिम महापौर शक्य आहे ना.
म्हणूनच म्हणून कारण की अचलपूरचा अनुभव असा आहे की एकीकडे युती म्हणायची आणि दुसरीकडे आपले उमेदवार उभे करायचे, त्यांना त्यांचं चिन्हही द्यायचं, त्याच्या प्रचारासाठी दोघांनीही जायचं, आणि त्याच्यामुळं तिथे परिणाम असा झाला की हिंदू बहुल होता पण यांच्या विभाजनामुळं तोही आला नाही, युवा स्वाभिमानचाही निवडून आला नाही, फार कमी मतं मिळाले, पण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पाडलं.
म्हणजे जी फूट पाडण्यामागचं पाप जे आहे तेही पण ते युवा स्वाभिमानच्या माध्यमातून अचलपूरला झालं. आणि त्याच पद्धतीचं चाळीस एक्केचाळीस इथे उभे केले. आणि म्हणूनच तुमच्याशी बोलताना मी एवढंच सांगू इच्छितो अमरावतीतल्या जनतेला की कुठेही संभ्रमित होऊ नका, कारण शेवटी जेव्हा संकटाची वेळ येते तेव्हा दरवाजा उघडतो तो भारतीय जनता पक्षाचाच. खोट्या मीम्स आणि खोटे व्हिडिओ टाकून उपयोग नाही. दोन हजार बावीस मध्ये आपण पाहिलं, त्या उमेश कोल्हेच्या वेळेला पाहिलं, आता ऋषिकेश खापेकरवर संकट आलं तेव्हा पाहिलं. फक्त धावून आले भारतीय जनता पक्षाचे, विश्व हिंदू परिषदचे, बजरंग दलचे कार्यकर्ते. कोणी आता लढणाऱ्यापैकी कोणी धावून आलं? कोणीच नाही, कोणीच मदतीला गेलं नाही, कोणीच उतरलं नाही रस्त्यावर. आणि म्हणून फूट जर पडली, म्हणजे त्यावेळेला मला आठवतं की योगी आदित्यनाथ आले होते आणि पन्नास हजाराची सभा झाली होती विधानसभेमध्ये, आणि योगी बाबांनी एकच मंत्र दिला होता, बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. मग अमरावतीला जर सेफ ठेवायचं असेल तर सगळ्यांनी एक राहणं आवश्यक आहे. प्रलोभनं राहतात, किराणा, साड्या, पैसे, प्रलोभनं देण्याचे प्रयत्न खूप होतील. त्या प्रलोभनाचं काय करायचं ते तुमच्यावर सोडतो, पण आपल्या मुलीची सुरक्षितता, आपल्या व्यापाराची सुरक्षितता, व्यापारी बांधवांनाही सांगतो, अनेक वेळा आपण जातीवर जातो, अनेक वेळा आपला हिंदी भाषिक आहे का मराठी भाषिक आहे का याच्यावर जातो, पण आपला व्यापार जरी संरक्षित ठेवायचा असला, कारण का पहिली चोट बसते व्यापारावर, व्यापार जरी सुरक्षित ठेवायचा असला तर अमरावती महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचा महापौर असणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून तुमच्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो की कुठेही आपले मतं वाया जाऊ देऊ नका. ह्या फुटीर फूटपाडे जे लोक आहे त्या म्हणजे ते विभिन्न पक्षाचे थोडे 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 मतं घेतील, परंतु डॅमेज करतील. आणि त्याच्यामुळं पंचेचाळीस प्लस, पण मागच्या वेळेला पंचेचाळीस होते, पंचेचाळीस प्लस भारतीय जनता पक्षाचे निवडून आले तर स्वबळावर भारतीय जनता पक्षाचा महापौर बसेल, हिंदू महापौर बसेल. तो हिंदू बौद्ध असेल, तो हिंदू आदिवासी असेल, तो हिंदू दलित असेल, हिंदू ओबीसी असेल, हिंदू ओपन असेल, परंतु हिंदू महापौर बसेल एवढं मात्र नक्की.
सन्माननीय बोंडे साहेबांना छोट्या छोट्या सुईतून लय मोठे मोठे इंजेक्शन दिले आहेत. विशेष अशी गोष्ट झाली की अचलपुरात जो गोष्ट झाली आहे की चार पाच ठिकाणी युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते उभे राहिले आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तितक्याच मतांना पडले असल्याच्यानं अचलपूर पॅटर्न आम्ही अमरावतीत लागू देणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य सन्माननीय खासदार साहेबांनी केलं. बोलता बोलता दोन तीन शब्द ज्या भाजपच्या नेत्या त्या ठिकाणच्या नवनीत राणा यायला सांगितलं, त्याच्या माध्यमातून जे मतविभाजन आहे याचा धोका अमरावतीच्या विकासासाठी आणि महापौरच्या खुर्चीसाठी होणार आहे. म्हणून यावेळेस भारतीय जनता पार्टीचे जे लोक आहेत हे एकनिष्ठ होऊन मतदान करतील असा विश्वास केला आणि येणाऱ्या कालखंडात अमरावतीच्या विकासासाठी वर आहेत नरेंद्र, त्याच्यानंतर देवेंद्र आणि महापौर आमचा होत अमरावतीचा विकास करू इतकं मात्र नक्की असं बोंडे साहेबांच्या शब्दातून बोलताना स्पष्ट दिसलं म्हटलं भाऊ मला.